साठ्यांचं, महात्मा ज्योतिराव फुल्यांचं.
पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत स्वरूपाचे धर धरणे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन माननीय राष्ट्रीय नेते माजी मंत्री माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. मात्र इथला जिल्हाधिकारी बहिरा आहे, मुका आहे, सरकारी बहिरा आहे, मुका आहे, त्याला काय कळेना झालं आहे. आज आम्ही ज्या मागण्या करतोय त्याबाबत कुठल्याही प्रकारचं जिल्हाधिकाऱ्यांनी सहकार्य केलेलं नाही आणि स जिल्हाधिकाऱ्याच्या दारात आंदोलन असून जिल्हाधिकाऱ्याला माहीत होत नाही, ही शोकांतिका आहे. मात्र हे आंदोलन आज हलगीदान आंदोलन आहे आणि हे आंदोलन सरकारला विचार करण्यासाठी, सरकारला ऐका येण्यासाठी आजचं आंदोलन आहे. मात्र या आंदोलनाची दखल घेतली नाही तर जून वीसला वीस जूनला जिल्हाधिकाऱ्यालयावर निषेध मोर्चा काढणार आहोत. कारण का आज या ठिकाणी आज आमच्या या मागण्या आहेत, या मागण्या वंचित समूहासह पारधी समाजाला जागेसह घरकुल मिळालं पाहिजे, त्याचबरोबर महागाई कमी झाली पाहिजे, पेट्रोल डिझेलचे दर कमी झाले पाहिजे, सेतू केंद्रामध्ये जो भ्रष्टाचार आहे, सेतू केंद्रामध्ये दाखले द्यायला विलंब लागतोय, त्याबाबतचं हे आंदोलन आहे. हे आंदोलन घरकुल योजना असेल, विधवा महिलांचा विषय असेल, अनेक विषय घेऊन आज आम्ही आंदोलन करतोय. मात्र इथला जिल्हाधिकारी असेल तो जाणून बुजून दुर्लक्ष करतोय आंदोलनाकडे. आज आमचा आरोप आहे, राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने हे चाललेलं आंदोलन शांततेच्या मार्गाने आहे. मात्र हे आंदोलन जिल्हाधिकारी यांनी या मागण्यांचा गांभीर्याने विचार करावा आणि हे आंदोलन संपवावं, अन्यथा या आंदोलनाची वेगवेगळ्या पद्धतीची दिशा ठरवलेली आहे. हे आंदोलन जिल्हाधिकाऱ्यांना त्रास देण्यासाठीच आहे. कारण का सेतू केंद्रामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार, दाखला देण्याला विलंब, रेशनिंग कार्डाचा बट्ट्याबोळ, रेशनिंग लोकांना मिळत नाही आणि ज्या काय बँकांच्याकडून जे काय कर्ज पुरवठा केला जातो ते मिळत नाही. म्हणजे सरकार आहे तरी कशाला, घोषणा तरी कशाला करताय? या घोषणांची अंमलबजावणी व्हावी म्हणून हे आंदोलन आहे. आणि या घोषणा नुसत्या करून हे ज्या काय योजना आहेत त्या गोरगरिबांच्या पदरात पडल्या पाहिजे, गोरगरिबांना लाभ झाला पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनाची सरकारनं दखल घ्यावी. आज आर्थिक आर्थिक जे काय निधी असतो ते निधी खर्च कुठं करायचा, कुठल्या आमदाराला किती द्यायचा, झेडपी सदस्याला किती द्यायचा, नगरपालिकेला किती द्यायचा, यासाठी जी आज मिटिंग आहे. तर या मिटिंगमध्ये जे काय पालकमंत्री येणार आहेत त्या पालकमंत्र्यांनाही आज आम्ही भेटणार आहोत आणि पालकमंत्र्यांना हे निवेदन देऊन ज्या जे काय अधिकारी काम करत नाहीत, जे अधिकारी काम चुकारपणा करतायत त्यांच्या विरोधात आज आम्ही तक्रार देणार आहोत, निवेदन देणार आहोत. पालकमंत्र्यांनी याच्यावर तात्काळ उपाययोजना कराव्यात अन्यथा वीस तारखेच्या मोर्चाला आपण सामोरे जाणार आहोत. जनतेतून हा उठाव केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण का आज आपण पाहतोय जी महागाई आहे ती गगनाला भेटलेली आहे आणि महागाईमुळे लोकांचं गोरगरिबांचं कंबरडं मोडलेलं आहे. हे सगळं सरकारला दिसत असून मात्र सरकार जाणून बुजून डोळा डोळेझाकपणा करत आहे. आणि आज आमचा पारधी समाज पाहताय, अजूनही त्यांना घर नाही, जागा नाही, जमीन नाही, साधं शौचालयही नाही. इथला पंचायत समितीचा जो बी डी ओ आहे त्याला दोन नंबरचं का तीन नंबरचं बक्षीस मिळालंय. कशासाठी, काय केलं त्या बी डी ओनं, हा आमचा प्रश्न आहे. कशासाठी सरकार गावं केले, हागणदार मुक्त जिल्हा केला, जिल्ह्याला पुरस्कार मिळाला, मात्र या पारधी समाजाला ही मशानभूमी नाही, आज शौचालय नाही. ही गंभीर परिस्थिती असताना सरकार मात्र घोषणा करतंय, यांना पुरस्कार देतंय. या पुरस्काराची आज पंचायत समितीचा दुसरा का तिसरा नंबर आलेला आहे. तो बद्दे का कोण गट विकास अधिकारी नालायक, त्याला कळत नाही का? पारधी समाजाच्या अनेक वेळा आम्ही मागण्या केलेल्या आहेत. किती जणांना घरकुलं दिली, किती जणांना जागा दिल्या, हा विषय महत्त्वाचा आहे. आणि सरकारनं जे काय दोन नंबर तीन नंबर या पंचायत समितीला दिलेला आहे त्याची चौकशी करावी. काल आपण पाहतोय या खेड ग्रामपंचायतीमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि मात्र तिथला सरपंच पुन्हा म्हणतोय हा भ्रष्टाचार झालाच नाही आणि त्याच्यावर हा बद्दे गट विकास अधिकारी पांघरून घालतोय. मात्र सर्वच्या सर्व ग्रामपंचायती जिल्ह्यातल्या त्याची चौकशी झाली पाहिजे. आज आमचा पारधी बांधव त्याला कुठल्याही प्रकारचं शौचालय दिलेलं नाही. आम्ही अनेक वेळा शौचालयाची मागणी करतोय, जागेची मागणी करतोय, घरकुलाची मागणी करतोय, मात्र हे कुठलेही सरकार मागण्या आमच्या पूर्ण करत नाही. म्हणून या सरकारच्या विरोधात आजचं हे निषेध आंदोलन आहे आणि वीस तारखेचा मोर्चा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आम्ही यशस्वी करू आणि सरकारला जाब विचारू.
साठी राष्ट्रीय समाज पक्ष सातारा जिल्हाध्यक्ष. गेले चौदा तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे, पण अद्याप सरकारी जिल्हाधिकारी कार्यालयाचा एकही कर्मचारी किंवा आज जिल्हाधिकारी म्हणून आमची विचारपूस झालेली नाही. यासाठी आज हे आमचं हलगी नाद आंदोलन सुरू केलेलं आहे. ॲक्च्युली तसं पाहिलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ हे आंदोलन तीव्र स्वरूपाचे होऊ नये म्हणून तात्काळ याच्यावरती अंमलबजावणी करून कारवाई करावी. तर हे त्यांचं काम असताना ते काय काम करत करताना दिसत नाही. तर ती ज- तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यास भाग पडू नये असे आमचे विनंती आहे. त्यांनी येऊन तात्काळ याच्यावरती सरकारला पाठपुरावा करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. ह्या काय आमच्या वैयक्तिक मागण्या नाही आहेत, ह्या मागण्या आहेत ते समाजाच्यासाठी आहेत. तर समाजाच्या मागण्या जर हे सरकारपर्यंत पोहोचवू शकत नसतील तर त्यांनी या खुर्चीत बसण्याचा त्यांना अधिकारच नाही.